स्वार्थासाठी एकत्र येणाऱ्या राजकीय पक्षांचा बट्ट्याबोळ. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आता शांत डोक्याने सर्वांना विचार करण्याची संधी मिळाली. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी या एका तपस्वी व्यक्तीच्या विरोधात भारतात इंडिया आघाडी म्हणून स्थापन झाली. हा इंडिया आघाडी हे फक्त सत्तेसाठी एकत्र आलेली होती, फक्त विरोधासाठी विरोध करण्यासाठी एकत्र आलेली होती आणि फेक नॅरेटिव्ह करून सत्ता मिळवण्याची त्यांची कल्पना होती. परंतु या सर्व बाबीचा विचार जनतेने केला आणि स्वार्थासाठी एकत्र आलेले राजकीय पक्ष ज्यांना देशाचं भलं करायचं किंवा राज्याचं भलं करायचं हा त्यांच्या डोक्यात नव्हतंच. फक्त स्वार्थासाठी, सत्तेसाठी आणि पैसेसाठी ते एकत्र आले होते. त्यांचा अहंकार एक दुसऱ्यांना नडला. काँग्रेस पक्ष यांनी सहा सहा सात सात महिने इंडिया आघाडीची मीटिंग बोलवली नाही आणि यामुळे एक एक राजकीय पक्ष होते त्याचं निमित्त करून बाजूला व्हायला लागले. मित्रांनो, आज आपण बघतोय उत्तर प्रदेशचे अखिलेश्वर यादव माजी मुख्यमंत्री हे सुद्धा इंडिया आघाडीशी जमवून घ्यायला तयार नाही. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी ह्यांना पण इंडिया आघाडीचा विषय पटतच नाही. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री मायावतीजी ह्यांनी पण त्यात एकत्र आले नाही.
आपल्या महाराष्ट्राचे उद्धवजी ठाकरे व शरद पवार यांनीसुद्धा महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्यावर आपापले मतं मांडले आणि आता सुप्रियाताई सुळे त्यांनीसुद्धा म्हणायला लागलेले आहे की ई व्ही एम असतानाच मी चार वेळा खासदारकी म्हणून निवडून आलो आहे. म्हणतात ना, घर फिरलं म्हणजे वासेबी फिरतात. मित्रांनो, हे सगळी लक्षणं दिसायला लागलेली आहे की हे लोक सत्तेशिवाय राहू शकत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांचे चिरंजीव हे तीन वेळा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटले. चाललं असेल काहीतरी, जमवून घ्यायचं चाललं असेल. आता ते समजा तत्वासाठी एकत्र आले होते, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा, तर ते एकत्र राहिले असते, पण त्यांची तत्व नव्हती, फक्त सत्ता हवी होती. नरेंद्रभाई मोदी हा एक ऋषितुल्य, तपस्वी आणि त्यागी वृत्तीची व्यक्ती आपल्या भारत देशाला पंतप्रधान म्हणून लाभलेली आहे. त्या व्यक्तीने कुठेही साखर कारखाने साखर कारखाने काढले नाही, कॉलेज काढले नाही, विद्यालय काढले नाही, सूतगिरण्या काढल्या नाही किंवा मोठा उद्योगधंदा बी केला नाही. त्यांचं भांडवल म्हणजे काय? नरेंद्रभाई मोदीचं भांडवल एकच आहे, गोरगरीब व अडलेली नडलेली जनता ह्यांचं फक्त भलं करावं, देशाचं भलं करावं, राष्ट्रहित जपावं. मित्रांनो, आपल्या भारताची जनता याबद्दलचा विचार करत असते. माणूस साधा नगरसेवक झाला किंवा आमदार खासदार झाला तरी लाखो करोडो रुपयाची संपत्ती गोळा करत असतोय. आपल्या सात पेढ्या काय सत्तर पेढ्या कशी चालतील ते विचार करत असतोय. नरेंद्रभाई मोदी यांनी लहान वयातच आपलं घर सोडलेलं आहे.
घर सोडून, संसार सोडून जनसेवा करण्यासाठी त्यांनी लहान वयातच बाहेर पडलेले आहे. आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावर बसलेली व्यक्ती, यांना जे अनुभव आहे की यांना जे गरिबाच्या बद्दल आपुलकी वाटते किंवा लोकांचे प्रश्न सुटावे म्हणून जे वाटते, त्या चाकोरीतून त्यांनी स्वतः गेलेले आहे. आज गरिबांना भूक लागल्यावर पोटाला कशा पद्धतीने त्रास होतोय, आपली मुलं बाळं उपाशी राहिल्यावर काय अवस्था होते, अंगावर कपडे नसले तर काय होते, ह्या गरीब माणसाला किंवा झोपडपट्टीच्या माणसाला किंवा मध्यमवर्गीयांना सांगावं लागत नाही. ते सर्व चटके ह्या नरेंद्रभाई मोदींनी सुद्धा भोगलेले आहे आणि हे भोगत भोगत जनसेवा करत करत त्यांनी ह्या पदावर पोचलेले आहे. मित्रांनो, नरेंद्रभाई मोदी हा फार कष्टातून आलेले आहे. आज जी व्यक्ती अठरा ते वीस वीस तास देशासाठी समर्पण करते, त्याग करते, काही मिळवायची अपेक्षा नाही आणि प्रसंग पडला तर परत मी झोळी घेऊन बाहेर पडणार. काय करणार त्यांनी बाहेर पडून? त्यांनी एकच आहे की परत त्यांनी संघाचे प्रचारक म्हणून परत ते जनसेवा सुरू करतील असं त्यांनी मागे सुद्धा म्हटलेले होते. मित्रांनो, एकेकाळी ज्या व्यक्तीकडं रिक्षाला बसायला पैसे नव्हते, ज्या माणसाला कष्ट केल्याशिवाय पोटाला मिळत नव्हतं, अशी व्यक्ती ज्यावेळी देशाच्या उच्च पदावर जाते तर ती व्यक्ती पाठीमागे वळून नक्की बघत असते. आज नरेंद्रभाई मोदीबद्दल लोक म्हणतात, परंतु त्यांनी टीमवर्क चांगलं केलेलं आहे. आज त्यांनी एकापेक्षा एक वरचढ शिलेदार जे देश सांभाळू शकतील अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व लोकांना त्यांनी तयार केलेलं आहे. विरोधी पक्षामध्ये बघा, बाप आहे, नंतर मुलगी आहे, बाप आहे, त्यानं कोण त्याची मुलं आहे, भाऊ आणि बहीण आहे. हे अशा पद्धतीनं हे जे राजकारण चाललेलं आहे की देश हे आमची व्यक्तिगत मिळकत आहे, व्यक्तिगत आम्ही इथं मालक आहोत, ह्या पद्धतीनं एकत्र येऊन त्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि जनतेने त्यांना लाताटलं. मित्रांनो, असं जे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे नरेंद्रभाई मोदी, त्यांच्या कामामुळे, त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्या कष्टामुळे आणि त्यांच्या टीमवर्कमुळे हे विरोधी पक्ष टिकू शकले नाही आणि ह्यांनी सत्तेसाठी वाटेल ते करतात, वाटेल ते करतात. परत हेच लोक मोदींच्याकडे जाण्यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहे, भारतीय जनता पक्षाच्या जवळ जाण्यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहे. सत्तेमध्ये गेलो तर आपल्याला काहीतरी मिळेल ह्या भावनेनं त्यांनी प्रयत्न करायला लागले चाललेले आहे. टी व्हीमध्ये विचारलं जाते का त्यांनी जाणार आहे जाणार आहे, पण मी तर असं म्हणतोय का त्यांनी जाणार आहे, पण त्यांना भारतीय जनता पक्ष स्वीकारणार आहे काय, त्यांना जवळ करणार आहे काय? त्यांनी आजपर्यंत ते भारतीय जनता पक्षासंग जे विश्वासघात केलेला आहे, दगा दिलेला आहे, भारतीय जनता पक्षाला फसवलं आहे, तर हे नेते मंडळीसुद्धा याबद्दल विचार करणारच की आपल्या कार्यकर्त्यांना, जुन्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची किंवा नवीन लोकांना घ्यायचं, हा शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवितात आणि पक्षश्रेष्ठी पक्षश्रेष्ठी जे ठरवितात ते योग्यच असते. राजकारणामध्ये काही घडू शकते, कोणी कुणाच्या जवळ जाऊ शकतोय, फक्त घेणारा माणूस हा मोदीसारखा दिलदार पाहिजे. आणि ज्याप्रमाणे शंकराने विष पिलं त्याप्रमाणे नरेंद्रभाई मोदी देशाच्या भल्यासाठी, गोरगरिबाच्यासाठी, अडलेल्या नडलेल्या लोकांसाठी आणि देशहितासाठी हे विष पित असतात, हे सहन करत असतात आणि ह्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे. मित्रांनो, यावरून एवढंच वाटते की नरेंद्रभाई मोदींना कोणीही हटवू शकणार नाही, कारण की भारताची जी जनता आहे ते मोदीच्या पाठीशी शंभर टक्के आहे. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.